नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत सर्व शेतकरी वर्गासाठी मका बाजारभावाचे लेटेस्ट अपडेटेड रेट, मका बाजारभाव आजच्या मितीला महाराष्ट्रात मका बाजारामध्ये काय बदल झालेला आहे, मकाचे आजचे लाईव्ह बाजारभाव आपण बघणार आहोत. सर्वात जास्त बाजारभाव कुठे मिळाला आहे? मकाला आज सर्वात जास्त बाजारभाव जर बघितला तर मुंबई या ठिकाणी 4000 रुपये प्रति क्विंटल मिळालेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा विचार जर केला, मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, सोलापूर असेल, सर्व ठिकाणी मकाची आवक ही चांगल्या ठिकाणी येत आहे आणि बाजारभाव जो आहे तो स्थिर आणि काही ठिकाणी चांगला वाढलेला आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त मकाचा बाजारभाव आजच्या मितीला मुंबई या शहरामध्ये 3900 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. इतर शहरांचा विचार जर केला तर सरासरी बाजारभाव 20, 25, 30 रुपयापर्यंत काही ठिकाणी आहे. बघूया मार्केटमध्ये बाजारभाव कशा पद्धतीने होता. पहिली बाजारपेठ जी आहे सिल्लोड, 105 क्विंटल आवक आली आहे. 1800 ते 2200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सिल्लोड या शहरामध्ये आज बघायला मिळाला. 105 क्विंटल आवक असली तरी बाजारभाव या ठिकाणी स्थिर पद्धतीचा आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील बाजारपेठ जी आहे महत्त्वाची बाजारपेठ मालेगाव. मालेगावमध्ये 1200 क्विंटल आवक आलेली आहे. 2200 ते 2300 रुपये मका. मका जी आहे या ठिकाणी हायब्रिड मका आहे. त्याचबरोबर काही मका जी आहे ही वेगवेगळ्या पद्धतीची NMK golden टाईपची मकासुद्धा या ठिकाणी पाहायला मिळते. 2200 2300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. त्यानंतर कळवण 150 क्विंटल आवक आलेली आहे. 2200 ते 2300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सर्वात जास्त बाजारभाव कळवणमध्ये 2300 2350 रुपयेपर्यंत गेलेला आहे. कळवण या शहरामध्ये मकाबरोबर इतर सुद्धा कांदा असेल याची सुद्धा आवक चांगल्या प्रमाणात येत असते. त्यानंतर पुढील बाजारभाव मुंबई. सर्वात जास्त महाराष्ट्रातील आजची आवक मुंबई या शहरामध्ये 479 क्विंटल, 2800 ते 3900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई या शहरामध्ये पाहायला मिळतात. मुंबईचा विचार जर केला सर्वोच्च दर हा 3900 ते 4000, येत्या काही दिवसामध्ये 100% 4000 रुपये प्रति क्विंटल मका ही मुंबईमध्ये आपणास पाहायला मिळेल. त्यानंतर पुढील बाजारभाव जो आहे मलकापूर, 310 क्विंटल आवक आली आहे. 1900 ते 2220 रुपये सरासरी बाजारभाव आहे, 21-22 रुपये. मलकापूरचा विचार जर केला तर बाजारभाव या ठिकाणी स्थिर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. यानंतर पुढील बाजारभाव जो आहे लासलगाव, 87 क्विंटल आवक आलेली आहे. 2200 ते 2500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लासलगाव या शहरामध्ये आहे. लासलगावचा विचार जर केला बाजार स्थिर आहे. बघूया बाजारभाव. पुणे 2700 रुपये, मुंबई 3900, तासगाव 2300, कळवण 2300, अकोला 1900, मालेगाव 2200, छत्रपती संभाजीनगर 2200, मलकापूर 2100, देवगाव राजा 1900 रुपये अशा पद्धतीने आजच्या मितीला बाजारभाव होते. त्यानंतर लासलगाव निफाड 2500, नागपूर 2400, सोलापूर 2200, अमरावती 2200, पुणे 2700, मुंबई 3900, तासगाव 2300, कळवण 2300, अकोला 1900. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील 100% ॲक्युरेट रेट, मका बाजारभाव, कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, तूर बाजारभाव आपण चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.